नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 25 नोव्हेंबर 2025. आजही हळदीच्या दरात पुन्हा एकदा बाजार समितीचे बाजार खुलताच झपाट्याने वाढ पाहायला मिळालेली आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्रातच काय मिळतोय बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,050 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला 20 क्विंटलची. कमीत कमी बाजारभाव मिळालेला आहे 11,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 686 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,000 रुपये. सर्वसाधारण दर 13,845 रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे 14,250 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,250. सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,100 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 1260 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 12,225 रुपये. सर्वसाधारण दर 13,162 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,100 रुपये. असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.